पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुढारीच्या पत्रकारांना पोलिसांनी खेचून नेले आणि विरोधकांनी केलेल्या आंदोलनाचे कव्हरेज करण्याची परवानगी दिली नसल्याची घटना पुण्यात घडली आहे. पोलिसांनी पुढारीच्या पत्रकारास अक्षरशः खेचून नेले. या घटनेचा व्हिडिओ शेअर करीत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी आदित्य ठाकरे यांच्या त्या विधानाची आठवण करून दिली असून विद्यमान सरकार 2024ला परत निवडून आले तर पत्रकारांनाही छळले जाईल हे आदित्य ठाकरे म्हणाले होते, त्याची ही झलक आहे असंच म्हटलं जात आहे. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांचे आंदोलन कव्हर करीत असताना पत्रकाराबाबत हा प्रकार घडला आहे.